Hello friends, welcome to my channel. खरं तर भरपूर दिवसांनी माझा व्हिडिओ हा यूट्यूबला पोस्ट होतो आहे. तर हा व्हिडिओ आहे घटस्थापना 2025. तर ही घटस्थापना माझ्या आईच्या घरी झालेली आहे, दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी. तर आम्ही घटस्थापनेला असं वेगळं असं तुळजाभवानीचं रूप देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुंदर असा हळदीने तिचा मळवट आम्ही भरलेला आहे. सुंदर असे रेखीव डोळे, कानातले, गळ्यातला हार, शिवाय माझ्या आजीची पोतही आणि मंगळसूत्र अशा विविध दागिन्यांनी तिला आम्ही सजवलेलं आहे. तर खरंच सुंदर असा रेखीव असं रूप आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा मला. आणि शिवाय फुलांच्याही माळांनी आम्ही सजावट केलेली आहे. पहिली माळ ही पानांची असते, विड्याच्या पानांची. दुसरी माळ, तिसरी माळ, अशा 9 माळी ज्या असतात त्या फुलांच्या असतात, वेगवेगळ्या फुलांच्या. तर ही आम्ही जी सजावटीची फुलं मिळतात मार्केटमध्ये त्या फुलांनी आम्ही त्याची सजावट केलेली आहे. आणि खास करून तुम्हाला सांगायचं झालं तर हा जो साचा आम्ही बनवलेला आहे, तर ही कल्पना आहे माझ्या बहिणीच्या, खरं तर मनात खूप दिवसापासून चालली होती की आपण कायमस्वरूपी असा हा साचा आपण बनवून घेऊ शकतो. तर तिनेच ते मेजरमेंट घेऊन तो साचा बनवलेला आहे. आणि शिवाय हा साचा जो आहे तो आपण यूजफुल आहे, दरवर्षी तुम्ही तो यूज करू शकता, की तुम्ही तो ओपन करून तुम्ही पॅकही करू शकता. नेक्स्ट इयर तुम्ही गणपतीला म्हणा किंवा नवरात्रात हा तुम्ही यूज करू शकता. शिवाय आम्ही कपडा हा कपड्याने पूर्ण ते झाकलेला आहे, कारण फॅनची हवा लागू नये ह्यासाठी. कारण आपण जो घटासमोर अखंड दिवा प्रज्वलित करतो तर तो दिवा म्हणजे विझू नये ह्यासाठी आम्ही तो पूर्ण कपड्याने असा पॅक केलेला आहे. आणि सुंदर असं रेखीव फुलांनी सजावट करून सुंदर असं रूप देण्याचा प्रयत्न केलेला आहे घटाला. तर ह्या घटामध्ये आम्ही शिवाय 5 प्रकारची कडधान्यही टाकलेली आहेत. तर ही कडधान्य म्हणजे आता मला तो पूर्ण व्हिडिओ करता नाही आला, कारण खूप मला उशीरही झाला होता आणि मोबाईलचा माझ्या प्रॉब्लेम झाला होता म्हणून. तर मी तो नक्की नेक्स्ट इयर पोस्ट करेन. तर चला तर मग आता झाली आहे आरतीची वेळ आणि आम्ही सुंदर अशी आरतीसुद्धा घेतलेली आहे.
प्रसन्न होसी निजलाशा, क्लेशापासून सोडी तू भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय.
चला तर मग मंडळी, तुम्हाला कसा वाटला हा घटस्थापनेचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.